आलात, योग्य ठिकाणी आलात. थंबनेलवरून तुम्हाला आजच्या व्हिडिओचा विषय काय याचा अंदाज आलाच असेल. तो मूळ विषयाला हात घालण्या अगोदर सर्वात पहिले सातपुते सरांचे आभार की त्यांनी यूट्यूबवरती माझ्या एका व्हिडिओखाली कमेंट केली होती ह्या संदर्भात व्हिडिओ घ्या म्हणून. त्यांची कमेंट होती स्क्वेअर फूटचे स्क्वेअर मीटर कन्व्हर्जनवरती व्हिडिओ बनवा सर, तसेच CFT to cubic meter, feet to meter, square foot to brass ह्या सर्ववर व्हिडिओ बनवा सर. टिप्स ट्रिक्स डिटेल आणि सोप्या भाषेत तुमचे सर्व व्हिडिओ बघितले, छान आहे. धन्यवाद सातपुते सर, तुम्हाला व्हिडिओ आवडते. आता हे सर्व एकाच व्हिडिओमध्ये सांगायला गेलो तो खूप मोठा व्हिडिओ तयार होईल, त्यामुळे मी काय करतो की एक एक प्रत्येकाचा एक एक व्हिडिओ बनवून टाकतो, म्हणजे जे काही समजणं सोपं होईल आणि एकाच वेळेस जर सापडणंही तुम्हाला सोपं होईल. आपण काय करू, फूटचं मीटरमध्ये कन्व्हर्जन करू किंवा मीटरचं फूटमध्ये कन्व्हर्जन करू. आपल्याकडे शक्यतो सर्वात जास्त माप फूटमध्ये मोजले जातात, पण शासकीय काम असेल तिथे शक्यतो मीटरमध्ये माप बघायला भेटतात. तर चला मग आज आपण फूटमध्ये माप असेल मीटरमध्ये कसे कन्व्हर्ट करायचे किंवा तुमच्याकडे मीटरमध्ये माप आहे त्याला फूटमध्ये कसे कन्व्हर्ट करायचे ते बघूया. आणि आज नंतर तुम्हाला फूटचे अंतर मीटरमध्ये किंवा मीटरचे अंतर फूटमध्ये 100% करता येणारच. फक्त आपल्याला एकच नियम, एकच समीकरण लक्षात ठेवायचे, 1 मीटर बरोबर 3.28 फूट. बस आपल्याला फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे. 1 मीटर अंतर असेल त्याच्या बरोबर काय असतं 3.28 फूट असतं, म्हणजे 1 मीटर म्हणजे काय असतं 3.28 फूट असतो. बस एवढीच एक गोष्ट लक्षात ठेवायची की ह्यावरून आपल्याला पुढचं मीटरचं फूट किंवा फूटचं मीटर करता येणार. फक्त एवढंच एक लक्षात ठेवायचं, 1 मीटर बरोबर काय असतं आपलं 3.28 फूट. चला तर आता आपण सगळ्यात पहिले मीटरचे फूटमध्ये रूपांतर करू. जर आपण अंतर मोजलेलं असेल ते मीटरमध्ये असेल, आता आपल्याला ते फूटमध्ये करायचं आहे, तर काय करायचं, जे मीटरचं अंतर आहे तुमचं, जे मीटरमध्ये मोजलेलं अंतर आहे त्याला फक्त गुणिले 3.28 करा, तुमचं जे काही उत्तर आहे ते एका क्लिकमध्ये फूटमध्ये येणार आहे. आता आपण एक उदाहरण घेऊ. समजा माझ्याकडे 7 मीटर अंतर आहे, मी माप मोजलं 7 मीटर आहे. आता मला ते कशात कन्वर्ट करायचं आहे, आता मला ते फूटमध्ये कन्वर्ट करायचं. काय करावं लागेल, फक्त मीटरमध्ये जे अंतर आले 7, 7 गुणिले किती करावं लागेल 3.28. तुमचं जे काही उत्तर येणार आहे, किती उत्तर आलं तुमचं 22.96 फूट, म्हणजे तुमचं उत्तर जे आलेलं आहे ते 22.96 फूट आलेले, म्हणजे 23 फूटला थोडंसं कमी. तसंच आता आपल्याकडे समजा फूटचं अंतर आहे, आता आपल्याला ते मीटरमध्ये करायचं आहे, काय करावं लागेल, तुमच्याकडे जे फूटमध्ये अंतर आहे त्याला फक्त भागिले 3.28 करा, जे उत्तर भेटणार आहे ते उत्तर एका क्लिकमध्ये तुमचं मीटरमध्ये येणार आहे. त्यासाठी पण आपण एक उदाहरण बघू. 7 फूट आपलं अंतर आहे, आपल्याला आता ते समजा मीटरमध्ये बघायचं आहे, काय करायचं, सिंपल, जे अंतर आहे फूटमध्ये 7 त्याला भागिले किती करायचं 3.28, उत्तर काय आलं तुमचं 2.1341, राऊंडअप करून म्हणजे 2.13 मीटर, म्हणजेच 7 फूट म्हणजे काय असतो तुमचा 2.13 मीटर. एवढं सोपं होतं. आता याच्यानंतर तुमच्याकडे कोणती पण मीटरची व्हॅल्यू असेल त्याला फक्त गुणिले 3.28 करून टाका, उत्तर तुमचं फूटमध्ये येऊन जाईल. आणि तुमच्याकडे कोणतीही फूटची व्हॅल्यू असो त्याला भागिले 3.28 करून टाका, उत्तर तुमचं मीटरमध्ये येणार. म्हणजे थोडक्यात मीटर गुणिले 3.28 उत्तर फूटमध्ये येणार.
आणि फूट भागिले 3.28 उत्तर मीटरमध्ये येणार. तर थांबूया इथे. मंडळ आभारी आहे. पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा ही कमेंट तुमची. पुढचा व्हिडिओ त्याच विषयावर घेण्याची जबाबदारी आमची. तुम्ही इथपर्यंत थांबला होता म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या फायद्याचा तयार झाला यात ते मात्र शंका नाही. एक आपुलकीचा प्रश्न, कमेंट केली का? केली नसेल तर लगेच कमेंट करा की पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर हवा ते. विषय किती सोपा असो, अवघड असो, साहित्य रिलेटेड असो, सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा पुस्तकातील एखादी अवघड कन्सेप्ट असो, 10वी 12वीच्या पुस्तकातील एखादी कन्सेप्ट असो, तुम्ही स्पर्धा परीक्षा करताय त्या रिलेटेड एखादा सब्जेक्ट असो, टॉपिक असो, सिव्हिल सॉफ्टवेअरच्या रिलेटेड किंवा मायक्रोसॉफ्ट ऑफिस रिलेटेड काही असो, जसे की एक्सेल, वर्ड, PPT related, सामाजिक असो, राजकीय असो, धार्मिक असो, बिंदास कमेंट करा. पुढचा व्हिडिओ आपण तोच घेण्याचा प्रयत्न करू. बॉस टेन्शन मत लो, बिंदास कमेंट करो.